महागाव तालुक्यातील माळकिन्ही येथे मंगळवारी दुपारी एक खळबळजनक घटना घडली आहे. एका भावाने आपल्या सख्ख्या भावाचा शेतात खून केल्याची माहिती समोर आली आहे. मृत व्यक्तीचं नाव आहे निलेश उर्फ पप्पू अशोक रिंगे, वय अंदाजे 37 वर्ष. तर आरोपी आहे त्याचाच सख्खा भाऊ प्रदीप अशोक रिंगे, वय अंदाजे 33. प्राथमिक माहितीनुसार दोघांमध्ये शेतातील मुगाच्या शेंगा तोडण्यावरून वाद झाला होता. वाद इतका टोकाला गेला की प्रदीपने रागाच्या भरात मोठ्या भावाच्या डोक्यावर काठीने जोरात वार केला. या घटनेत निलेश रिंगे यांचा जागीच मृत्यू झाला. घटना मंगळवारी दुपारी सुमारे 1:30 वाजता घडली. गावकऱ्यांनी पोलिसांना तत्काळ माहिती दिली. महागाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आरोपीला अटक केली आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी सवना ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक अमर भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचं वातावरण असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.